साठी प्राध्यापिक प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम वहिनी नॉमिनेटेड आहेत आणि मला वाटतं सर्व सगळ्या दृष्टीने त्या योग्य आहेत. अ, मुळात मंगळवेढा संतांची भूमी आहे. अठरा संत आपल्या मंगळवेढ्यात होऊन गेले आणि अ, शिक्षण प्रसारक मंडळाच्या त्या अ, संचालिका आहेत, प्राध्यापिका आहेत. त्यांनी मंगळवेढ्यात फक्त अ, शैक्षणिक क्षेत्रातच नाही तर सामाजिक क्षेत्रात पण बरीच कामं केलीत आणि महिलांना बरेच उद्योग पण मिळवून दिले. त्यांची एक पतसंस्था पण आहे. अ, त्यांनी पहिल्यांदा मंगळवेढ्यासाठी केलेली बरीच कार्य आहेत, जसं की भगवा फेटा रॅली हे पहिल्यांदा वहिनींनी सुरू केली. त्याच्यानंतर रायगडावर अ, जुन म्हणजे कॉलेजच्या मुलींची फेटा रॅली इथून अ, ज्योत घेऊन मुली गेल्या होत्या, ती एक म्हणजे अशा बऱ्याच उल्लेखनीय गोष्टी आहेत की त्या पहिल्यांदा सुरुवात म्हणजे त्या अशा सक्षम आहेत की सुरुवात म्हणजे त्यांची त्यांच्या गुण आहे तो नेतृत्वाचा किंवा नवीन अ, सृजनात्मक काहीतरी करण्याचा त्यांचा गुण आहे वहिनींचा, तो आम्हाला सगळ्या दृष्टीने योग्य वाटतोय. <laughs> म्हणून अ, म्हणजे त्यांच्या कॅपेबल आहेत. अ, तेजू वहिनीच आम्हाला नगराध्यक्ष म्हणून पाहिजेत असं आम्हा मंगळवेढाकरांचं ठरलंय.